पुढच्या बातमीकडे वळूया. सालारजंग मालमत्ता प्रकरणी कारवाईची भीती आहे. तब्येत बिघडली, भुमरेंच्या चालकाचा चौकशीपूर्वी रक्तदाब वाढलेला आहे. चौकशीसाठी 5 दिवसांची मुदत मागितलेली आहे. खासदार संदीपान भुमरे आणि आमदार विलास भुमरे यांच्याकडे चालक म्हणून काम करणारे जावेद शेख यांच्या नावावरती सालारजंगची जालना रोडवरील दाऊदपुरा भागातील तब्बल 150 कोटींची जमीन हिवानामा करून दिल्याच्या प्रकरणामध्ये सध्या चौकशी सुरू आहे. विजय चिडे आपल्याला ह्या संदर्भातील माहिती देत आहेत. विजय, आत्ता जी अपडेट आलेली आहे भुमरेंच्या चालकाच्या चौकशीपूर्वी रक्तदाब वाढल्याची, त्यामध्ये चौकशी कधीपर्यंत सुरू आहे, या सर्व प्रकरणामध्ये अजून किती अधिकची माहिती समोर येणार आहे?
नक्कीच तेजस, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर येथील महत्वाच्या जागेवरती जे आहे त्याच्यात छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरला जे आहे ते हिबानामा करून दिल्याचा प्रकार जो आहे तो समोर आला होता आणि त्यानंतर जर पाहिलं गेलं तर एका वकिलांनी हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते समोर आणलं होतं. मात्र यानंतर भुमरेंच्या ड्रायव्हरांची जे आहे ते चालकाची यामध्ये कसून जे आहे ती चौकशी आता आर्थिक गुन्हा शाखेकडून सुरू होती. पाहिलं तर 9 तास जे आहे ते भुमरेंच्या चालकाची चौकशी करण्यात आली. मात्र तब्बल 35 प्रश्न जे आहेत ते आर्थिक गुन्हा शाखेने त्यांच्या ड्रायव्हरला विचारले होते. मात्र या प्रश्नादरम्यान जे आहे ते उडवाउडीची उत्तरे दिली आणि समाधानकारक उत्तरं जे आहे ते भुमरेच्या चालक शेख जावेद यांनी दिले नाही. त्यामुळे आर्थिक गुन्हा शाखेने त्याला पुन्हा दुसऱ्या दिवशी जे आहे ते चौकशीसाठी बोलवलं. मात्र त्याच वेळी जर पाहिलं तर शेख जावेद यांनी थेट एका खासगी दवाखान्याचं फिटनेस प्रमाणपत्र जे आहे त्या ठिकाणी नेल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि बीपी वाढल्याचा जो आहे तो देखील त्यांनी यापूर्वीच मांडल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे भुमरेच्या ड्रायव्हरची चौकशी होण्यापूर्वी जर पाहिलं आर्थिक गुन्हा शाखेला त्यांनी आता मेडिकल प्रमाणपत्र दाखल केलेले आहेत आणि चौकशीसाठी तो त्या ठिकाणी उपलब्ध केला. मात्र त्या ठिकाणी कागदपत्र घेऊन त्याला तब्येत ठीक नसल्याचं कारण जे आहे ते त्यांनी दिलं आणि या प्रकरणी अजून 5 दिवसाचा वेळ जो आहे तो मला वाढवू देण्यात यावा अशी देखील मागणी आता भुमरेच्या चालकांनी केलेली आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.